Chagan Bhujbal यांच्या भूमिकेवर आज अजितदादांच्या देवगिरी बंगल्यावर खलबतं. संध्याकाळी 7 वाजता बैठकीचं आयोजन. अजितदादांचे मंत्री आणि आमदार उपस्थित राहणार. Manoj Jarange पाटील यांचा आजपासून राज्यभर दौरा. आज आळंदीमध्ये कार्यक्रम. मुंबई नाशिक पिंजून काढणार. 10 फेब्रुवारीपासून पुन्हा उपोषण करण्याचा इशारा. इंडिया आघाडी सत्तेत आली तर 50% आरक्षण मर्यादा वाढवणार. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रेत मोठी घोषणा. देशभरात जातनिहाय जनगणनेचं सुद्धा दिलं आश्वासन. उजनी धरणाला पुण्यातून पाणी सोडणार नाही, अजित पवारांची भूमिका. अजितदादांच्या भूमिकेनं पाणी प्रश्न पेटण्याची शक्यता. राज्यात लवकरच शिक्षक भरती होणार. 21,000पेक्षा जास्त शिक्षकांच्या जागांवर संधी. शिक्षण विभागाची जाहिरात प्रसिद्ध. त्र्यंबक नगरीत आजपासून निवृत्तीनाथांच्या पौषवारी यात्रेला सुरुवात. लाखो वारकऱ्यांच्या गर्दीनं दुमदुमली नाशिक नगरी. पालकमंत्री दादा भुसेंच्या हस्ते पूजा संपन्न. समान नागरी संहिता विधेयक आज उत्तराखंड विधानसभेत मांडलं जाणार. विधेयकासाठी विशेष अधिवेशन. समान नागरी कायदा आणणारं उत्तराखंड पहिलं राज्य. हिमाचल प्रदेशमध्ये जोरदार बर्फवृष्टी. मनालीमध्ये सर्वत्र बर्फाची सफेद चादर. पर्यटक लुटतायत बर्फवृष्टीचा आनंद.